नमस्कार.
नमस्कार.
आज आपण उंदीरगाव ह्या पंचक्रोशीमधील कृषी सुधार केंद्र ह्या वॉक्सनेटच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आपण आहोत आणि ह्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आज आपण एका पिकाची पीक पाहणी करण्यासाठी आलो आहोत. आणि तुम्ही या ठिकाणी 21 तारखेला म्हणजे 21 जूनला जी आपण या ठिकाणी सोयाबीनची लागवड केली होती आणि त्या सोयाबीनवरती आपण ड्रिंचिंगचा एक कार्यक्रम केला होता, ज्याचं नाव आहे soil health care. Soil health care ह्या उत्पादनाचं या ठिकाणी एक प्रात्यक्षिक सर्व तुमच्या साक्षीने आपण केलं गेलं होतं. तर मला 2 मिनिटांमध्ये थोडासा परिचय द्या, कारण व्हिडिओ खूप मोठा व्हायला नको. साळुंके साहेब, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी सचिन साळुंके, देवळाली प्रवरावरून आलेलो आहे.
मग तुम्ही कुठल्या प्रकारे शेती करताय?
मी सध्या कपाशी आणि सोयाबीन आहे.
तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये?
हो, स्वतः शेतामध्ये.
ओके.
नमस्कार, माझं नाव संदीप सोष्टी, मी खुलताबादून आलो.
पिकं काय आहेत तुमच्याकडे?
मग सोयाबीन, कपाशी, अद्रक.
ओके, तुमच्याकडे सोयाबीन कपाशी आहे. पंकज सर नमस्कार.
नमस्कार, मी पंकज खैरनार.
पंकज खैरनार हे या ठिकाणी वॉक्सनेटचे कोऑर्डिनेटर आहेत. म्हणजे आधीच परिचय देतो, हे शेतकरी नसून या ठिकाणी ह्या टीमला कोऑर्डिनेट करतात आणि या ठिकाणी जे समन्वयाचं काम जे करतात त्या पद्धतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, शेतकऱ्यांना समजून सांगणं, त्यांच्या निघणाऱ्या उत्पादनामध्ये काय फरक पडला याची निरीक्षणं करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम पंकज खैरनार करतात. या ठिकाणी दुसरं नेक्स्ट.
नमस्कार, माझं नाव रवींद्र दांडेकर, मी खुलताबादून आलो आहे. मी अद्रक आणि कापूस आणि मका ही शेती करतो.
मी फिरोज पठाण, शिर्डीहून आलो आहे. माझ्याकडे सोयाबीन हे पीक आहे.
नमस्कार, मी निफाडवरून आलेलो आहे. माझ्याकडे द्राक्ष, टोमॅटो आणि कांदा याचं उत्पादन घेतलं जातं.
नमस्कार, मी रवींद्र गवळी, कन्नडहून आलो आहे. माझ्याकडे सर्व प्रकारचे भाजीपाल्याचे पिकं असतात आणि अद्रक पण घेतो.
नमस्कार, मी रमेश नळे, आस्था गाव येथून आलेलो आहे. माझ्याकडं आत्ता सध्या सोयाबीन पीक आहे आणि मी कांदा आणि गुलाबावर काम करतो.
नमस्कार, मी आनंद भंडारी, शिर्डीहून आलो. मी आंबा, नारळ आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे फळांचे शेतीचं उत्पन्न घेतो.
ओके, तर पुन्हा सर्वांना या ठिकाणी नमस्कार. या सर्वांचं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचं आणि सर्व लीडरचं मी स्वागत करतो. आज या ठिकाणी ह्या कृषी सुधार केंद्राच्या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी एक प्रात्यक्षिक प्रयोग म्हणजे प्रात्यक्षिक प्लॉटवरती एक प्रयोग केला गेला, तो आहे सॉईल हेल्थ केअर ह्या टेराटेक टेक्नॉलॉजीचा. आणि त्या ठिकाणी आपण बघूया, माझ्या ह्या हाताला म्हणजे मी आता दाखवतोय, या ठिकाणी आपण बघू शकता सर की हा जो मधला पट्टा आहे, म्हणजे आपण इथं जर बघत चाललं तर या ठिकाणी आपण चिळभीळ म्हणतो ज्याला, की आपण ज्या प्रकारे पानांवरती पडेल आणि जमिनीत पडेल अशा प्रकारची फवारणी या ठिकाणी केली. याचा व्हिडिओ आपल्याकडे आहे. याच्या आधी हा व्हिडिओ पण आता आपण सुरुवातीपासून करू. आणि आपण इकडे जर गेलात म्हणजे माझ्या ह्या आपण उभे आहे त्याच्या सेंटरच्या पलीकडे बघितलं तर या साईडला कुठल्याही प्रकारच्या टेराटेकच्या सॉईल हेल्थ केअर ह्या उत्पादनाचा वापर केलेला नाही.
आता या ठिकाणी <clears throat> जे आपले शेतकरी बांधव आले आहेत आणि हे सगळे शेतकरी बांधव ई बायोट्रेमचे म्हणजे युजर आहेत, उत्पादनं वापरत आहेत. आता त्या कारण ही टेक्नॉलॉजी त्यांनी आधी वापरलेली आहे, 1-1.5 वर्ष याच्यावरती काम चालू झालेलं आहे आणि मुंबईतसुद्धा आपला परिचय आपण दिलेला आहे.
दिलेला आहे.
म्हणजे असे शेतकरी आपल्याबरोबर सोबत आहेत, गेली 2 वर्ष शेतकरी या पद्धतीने काम करतात. तर आज या ठिकाणी मिळालेल्या चांगल्या परिणामांची तुलनात्मकदृष्ट्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर सोमेश सर, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की पठाण साहेबांच्या हातामध्ये जे आहे या ठिकाणी हे कंट्रोल म्हणजे याच्यावरती <clears throat> sorry याला ट्रीटमेंट म्हणजे ट्रीटेड आहे, याच्यावरती वापर केला गेला. आणि या ठिकाणी अमोल सरांच्या हातामध्ये जे आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या टेक्नॉलॉजी वापर झालेला नाही. तर याचं मोजमाप म्हणजे इतके चांगले परिणाम निघाले आहेत की याचं मोजमापसुद्धा आपण करू शकतो. आणि ह्या पट्टी लावून उंची, रुंदी, स्टेमची साईज, मुळांची संख्या ह्या सगळ्या गोष्टींचा आपण या ठिकाणी आज
निरीक्षण.
आता आपण इथे पाहू शकतो साधारणतः इथे जवळजवळ स्केलमध्ये एक 3.5 इंचापर्यंत आपल्याला या पानाची लांबी दिसते. तर याची रुंदी जी आहे ही रुंदी 2.5 इंचाची आहे.
थोडं असं करा, हात तुमचा आडवा येतो, या हातात पकडा तुम्हाला
2.5 इंचाची या पानाची रुंदी आहे आणि 3.5 इंच या पानाची लांबी आहे. तसंच या झाडाची जी उंची आहे ही शेंड्यापासून जर पाहिली तर शेंड्यापासून साधारणतः ही 12 इंच इथे आणि हा खाली जवळजवळ अर्धा ते पाऊण इंच, साधारणतः 2.75 इंचापर्यंत या झाडाची उंची आहे.
तुमची
आणि जर आपण पानापासून जर पकडलं, म्हणजे पानाचं टोक जर आपण पकडलं त्या टोकापासून याची उंची झाडाची होते साधारणतः 12 इंच आणि 12 इंचाच्या खाली 6 इंच, 18 इंच या झाडाची पूर्ण रुंदी पानापासून आहे. आणि जिथे ट्रीटमेंट दिलेली नाहीये त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपलं हे पान जे आहे या पानाची लांबी जी आहे ही साधारणतः 2.5 इंचाची लांबी आहे. आणि याची रुंदी जर बघितली तर याची रुंदी जी आहे ही साधारणतः 1.5 इंचाची आहे. म्हणजे एवढा मोठा डिफरन्स, जिथे रुंदी 2.5 इंचाची आहे इथे रुंदी 1.5 इंचाची दिसते, तिथं लांबी 3.5 इंचाची आहे, इथं लांबी 2.5 इंचाची दिसते. त्यानंतर या झाडाची उंची जर बघितली तर उंचीमध्ये आपल्याला जो डिफरन्स दिसतोय तो साधारणतः शेंड्यापासून बघा, शेंडा शेंड्यापासून जर बघितलं तर 11 इंचाचा हा शेंड्यापासून मुळापर्यंतची आपल्याला लांबी दिसते, उंची पूर्ण. आणि याची जर पानापासून हाईट जर बघितली तर इथे पानापासून आपल्याला हाईट दिसते 12 इंच आणि त्या खाली इथे
यालाच नको.
3, 15 इंच. म्हणजे जर थोडक्यात कंपॅरिझन जर सांगितलं तर इथे 18 इंचाची उंची पानासकट आणि बिना पानासकट जर शेंड्यापासून जर बघितली तर इथं 2.75 इंच आणि इथं पानासकट उंची जी आहे ती 15 इंच आणि शेंड्यापासून जी उंची आहे ती 11 इंच. एवढा मोठा डिफरन्स आपल्याला 14 दिवसात सर या ठिकाणी दिसून आलेला आहे सॉईल हेल्थ केअरचा.
बरोबर. 14 दिवसांमध्ये बघितला. आणि दुसरा विषय, या दिवशी तुम्ही पठाण साहेब आपण आता काढला की